पण तुम्ही मोठे झालात ना आणि तुमची जेव्हा कधीतरी एखाद्या डिप्रेशनमध्ये जाल आणि तुमची सुसाईडची वेळ येईल आणि त्या टायमात जर तुम्ही त्या कोणत्याही शिक्षकाचा डोळा डोळा ठेवला तर नक्की तुम्ही तिथून बाजूला सरकार आणि परत यशाकडे धावाल, ते श्रेय फक्त यांच्याकडे जाईल. डॉक्टर तर तुम्हाला कोणतेही कॉलेज करणार आहे, हेच नाही कोणतंही करणार आहे. इंजिनियर तुम्हाला कोणतेही कॉलेज करणार आहे, तुम्हाला CA कोणतंही कॉलेज करणार आहे, पण त्याही CAच्या पदावरती पोहोचल्याच्या नंतर टॉपला गेल्यावर डिप्रेशनमध्ये गेल्याच्या नंतर देखील अध्यात्माची टच राहून तुम्ही सुसाईड आत्महत्या नाही केली पाहिजे, हे करण्याकरता तुम्हाला याच कॉलेजमध्ये शिकवलं गेलं हे मात्र नक्की. कारण ही माणसं अध्यात्माशी टच आहेत, यांना परमार्थ कळाला, त्यांना जगण्याची दिशा कळाली. माझ्या आवडीचं एक वाक्य असतं, कॉलेजमध्ये सर्व कॉलेजमध्ये आपल्याला त्रिकोण, चौकोन, स्क्वेअर, ट्रायंगल, त्रिकोण सर्व शिकवला जातो, पण जीवन जगण्याचा दृष्टिकोन हा फक्त दिशा करिअर फाउंडेशनमध्ये मिळतो, असा माझा भाव आहे. तो तुमच्या सर्वांना प्राप्त झाला. त्यामुळे आजच्या दिवसाला जाताना नाथांची एक ओवी सांगतो, जो जो जयाचा घेतला गुण, संत एकनाथ महाराजांचे 24 गुरु, पण त्यांना पुढे नाथ भागवताचं असं वर्णन केले, जो जो जयाचा घेतला गुण तो तो मी गुरु केला जाण, गुरुशी आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिशे.